अध्याय सतरा श्री स्वामी चरित्र सारामृत सप्तदशोध्याय श्री गणेशाय नमः मागील अध्यायी कथा सुंदर प्रख्यात जे मुंबई शहर तेथे येऊनी स्वामीसूत मठस्थापिती समर्थांचा षडविकार जिंकिले संसार त्यागिले रात्रंदिन रत झाले स्वामी भजनी सुखाने स्वात्मसुखी तल्लीन वृत्ती तेने हरली संस्मृती कवणाची नाही भीती सदा चित्ती आनंद स्वामी नामाचे भजन त्यांची या चरित्राचे कीर्तन त्याहुनी व्यवसाय अन्य स्वामी सुत नेणती सोडून बैसले गोसावी होऊन हे कित्येक जण हसताती तयाते परी त्याचा विषाद चित्ती स्वामी सुत न मानती अंगी बाणली पूर्ण विरक्ती विषयासक्ती नसेची स्वामी सुताची जननी काकुबाई नामे करुनी तिने हे वृत्त ऐकूनी दुःख केले अनिवार मोहावरती सापडिले माया लागेची पुत्र वात्सल्य करोनी पाही, शोक करीत काकूबाई मुंबईत लवलाही सुता जवळी पातल्या गोसावी निज सुता पाहुनी वक्षस्थळ घेती बडवोनी अंग टाकीले धरणी बहुत आक्रोश मांडिला निज मातेचा शोक पाहून दुःखित झाले अंतःकरण तिये लागी सावरुनी धरिले सत्वर प्रेमाने तुझा उदरी जन्मास आलो सद्गुरुपायी विनटलो जन्म मरणाते चुकलो मुक्त झालो सहजची धन्य धन्य तू गे जननी मजलागी प्रसवोनी मान्य झालीस त्रिभुवनी काय धन्यता वर्णावी अशा प्रकारे स्वामी सूत मातेचे समाधान करीत मधुर शब्दे समजावीत परमार्थ गोष्टी सांगूनी परी त्याच्या या गोष्टी तियेसी गोड न लागती म्हणे याची भ्रष्ट अष्टमती खचित असे जाहली यासी पिशाच्च बाधा झाली किंवा करणी केली याची सोय पाहिजे पाहिली पंचाक्षरी आणोनी त्या समयी प्रख्यात थोर यशवंतराव भोसेकर जयांसी देव मामलेदार सर्व लोक बोलती तयांची घेऊन भेटी विचारावी काही युक्ती ते जरी कृपा करीती तरी होय आरोग्य ऐसा विचार करोनी पोटी दर्शना उठाउठी सांगितल्या सुताच्या गोष्टी मुळापासून सर्व हि होऊन या दीन वदन करीती विनंती कर जोडून म्हणती सर्वज्ञ आपण उपाय यासी सांगावा ऐकून या देव मामलेदार हासूनी देती उत्तर त्यासी पिशाच्च लागले थोर माझेनी दूर नोहेची ऐसे उत्तर ऐकोनी दुःखित झाले अंतः मग ते स्वामी सुताची जननी अक्कलकोटी येत असे म्हणे ज्याने वेड लाविले त्याचीच धरावी पाऊले येणे उपाये आपुले कार्य सत्य होईल असो इकडे स्वामी सूत मुंबई माजी वास्तव्य करीत हिंदू पारसी स्वामी भक्त त्यांच्या उपदेशे जाहले मठ होता तेथे जागा जागा नवती प्रशस्त मग दिली कांदेवाडीत एक मजे स्वामी भगत, आनंदे भजनी नाचत कुटील जन त्या ते हासत ढोंग अवघे म्हणती हे परी निंदा आणि स्तुती दोन्ही समान जे मानती श्री आसक्ती अन्य विषयावरी नसे जन निंदा करीताती अनेक प्रकारे दूषण देती परिशांत चित्ते त्यांप्रती उपदेशिती स्वामी सूत, जे अहंकारे बुडाले सत्यपथा चरण चुकले नित्य ते विसरले मोहे पडिले भवजाली ऐसे जे का मूढ जन ते भक्ता देती दुषण परीतेने अंतःकरण दुःखित नोहे तयांचे तारा नामे त्यांची कांता तीही त्रास देती स्वामी सुता परी तयांच्या चित्ता दुःख खेद नसेची प्रथम मुंबई शहरात शके सतराशे त्र्याण्णवात फाल्गुन कृष्ण त्रयोदशीस स्वामी जयंती केलीसे कोणे एक समयासी नगरकर नाना रेखी सहज आले मुंबईसी त्यांनी ऐकिले वर्तमान या नगरात सांप्रत स्वामी सुत स्वामी भक्त गोसावी होऊनी राहत महा ज्ञानी असती ते एक वार पहावे तयांसी इच्छा झाली नानांसी मग कोणे एके समयासी मठा माझी पातले पाहुनी स्वामी सुताप्रती आनंदले नाना चित्ती प्रेमानंदे चरण वंदिती स्तवन करीती तयांसे स्वामी सुते तयासी लावी स्वामी भक्तीसी धन्य झाले नाना रेखी रंगले भजनी समर्थांचा ऐसे कित्येक सज्जन स्वामी सुते शिष्य करोन वाढविले महात्म्यपूर्ण श्री समर्थ भक्तीचे पुढे रेखीबुवांनी स्वामींची पत्रिका करोनी ती अर्पावया श्रीचरणी अक्कलकोटी पातले पत्रिका श्रीचरणी अर्पिली स्वामी मूर्ती आनंदली समर्थे त्यांची आज्ञा केली नगारा वाजवा म्हणून नगारा वाजविता रेखी हसू आले समर्थांसी पाहून या स्वभक्तासी परमानंद झाला अक्कलकोटी स्वामी सुत श्रीसनिध भजन करीत कीर्तनी आनंदे नाचत लोकलज्जा सोडोनी लोकापवादाचे मानी भय तो भक्ती करिल काय प्रेमानंद चित्ती न होय भजनी मन लागेना त्रिविधजन नाना रीती निंदास्तुती करिताती खेदानंद मानिता चित्ती चित्तवृत्ती द्विधा होय असो अक्कलकोट नगरांत शके सतराशे त्र्याण्णवात प्रथम स्वामी जयंती करीत स्वामी सुत आनंदे छेली खेडे ग्रामात प्रथम स्वामी प्रगट होत विजयसिंह नामे भक्त गोट्या खेडत वे ऐसे स्वामी सुताचे मत परी दिसे आधार रहित सत्यासत्य जाणती समर्थ आपण तेथे अज्ञानी सुत दिवसेंदिवस स्वामी भक्ती करी विशेष जन लाविले भजनास कीर्तिध्वज उभारिला माझी धरुनी कामना कोणी येताची दर्शना त्यासी समर्थ करीती आज्ञा सुताकडे जावयाची स्वामीसुतही त्यांप्रती मनातील खूण सांगती ऐकोनी जन चकित होती वर्णिती ख्याती सुताची एकदा सहज स्वामीसुत अक्कलकोटी दर्शना येत तेव्हा समर्थ राजवाड्यात राहिले होते आनंदे राणीची आज्ञे वाचोनी दर्शन नोहे कोणालागोनी ऐसे वर्तमान ऐकोनी खिन्नमनी स्वामीसुत स्वामी दर्शन घेतल्या विन तो न सेवी उदक आन्न ऐसे दिवस झाले तीन निराहार राहिला मग वाड्यासमोर जावोन आरंभिले प्रेमळ भजन जे करुण रसे भरले पूर्ण ऐकिले आतून राणीने हा समर्थांचा निसीम भक्त समर्थ दर्शनाची धरीत दृढ दृढ इच्छा इच्छा अंतरी इच्छा अंतरी सेवकांसी म्हणे सत्वरी तुम्ही जाऊन या अवसारी त्या साधुते मंदिरी प्रार्थोनिया आणावे ऐशी राणीची आज्ञा होता सेवक धावले तत्वता प्रार्थोनिया स्वामी सुता मंदिरा माझी आणीले पाहूनिया समर्थांसी उल्हास सुताचे मानसी धावोनिया वेगेसी मिळी चरणी घातली सदगतीत अंतःकरणी करणी चरणक्षाली नयनाश्रुंनी देहभान गेले विसरोनी स्वामीपदी सुखावला बाळ चुकले मातेसी ते भेटले बहुत दिवसी मग तयांच्या आनंदासी पारावार नसेची निजसुता ते पाहोनी आनंदले समर्थमनी कर पिरविला मुखावरुनी हस्ती धरून उठविले अक्कलकोटी त्या अवसरी बहुत होते सेवे करी परी समर्थांची प्रीती खरी स्वामी सुतावरी होती त्यांत होते जे दुर्जन ते सुताचा उत्कर्ष पाहोन दूषित होय त्यांचे मन द्वेष पूर्ण करीताती काही उपाय करोन फिरवो न समर्थांचे मन स्वामी सुतावरचे प्रेम कमी करू पाहताती स्वामी सुत रात्रंदिन समर्थांपुढे करीती भजन पायी खडावा घालोन प्रेम रंगे नाचती एके दिवशी श्री समर्थ बैसले असता आनंदात स्वामीसुत भजन करीत पायी खडावा घालो न ऐशी वेळ साध्वनी समर्थान सांगितले दुर्जनी स्वामीसुताची हे करणी योग्य नसे सर्वथा बैसला असता आपण पायी खडावा घालो न हा नाचतो काय म्हणून आपूला अपमान करावया परखीय आणि निजसुत समान लेखिती जे सत्य जे सर्वांशी अलिप्त श्रेष्ठ कनिष्ठ त्यांते आता खडावा काढोनी मग नाचावेतवा भजनी ऐशी आज्ञा सुता लागोनी केली समर्थे त्यावेळी तोच उठले कित्येक जण खडावा घेतल्या काढोन स्वामी सुताचा अपमान केला ऐशा प्रकारे पाहुणिया ऐशी परी खिन्न झाला सुत अंतरी काळजात बोचली सुरी अपमान दुःखे दुखावला मरणाहुनी परम कठीण दुःख देतसे अपमा उतरले सुताचे वदन निस्तेज झाले सत्वर त्यात होते जे वैरी ते आनंदले अंतरी म्हणती मोडली खोडबरी अभिमान उतरला असो मग स्वामी सुत ते स्थळ सोडोनी त्वरित नगराबाहेर येत मार्गधरित मुंबईचा अपमान दुःखे दुखावला अंतरी बहुखिन्न झाला परतोनी नाही आला जन्मभरी अक्कलकोटी स्वाभिमानी जो नर त्याचे दुखविता अंतर ते दुःख जन्मभर त्याच्या मनी जाचत असे त्या दुःखे उत्तरोत्तर क्षीण झाला स्वामी कुमार दुःख करी दिवस रात्र चैन नसे क्षण भरी तोची रोग लागला शेवटी आजारी पडला ऐसा समाचार समजला अक्कल कोटी समर्थांते स्वामी सुताची जननी राहतसे त्या स्थानी तिने हे वर्तमान ऐकोनी विनविले समर्थाते म्हणे कृपा करोनिया सुता ते आणावे या ठाया कृपादृष्टी पाहोनिया आरोग्यतया करावे मग समर्थे त्या अवसरी मुंबईस पाठविले सेवेकरी म्हणती सुताते सत्वरी मज सन्निध आणावे परीसुत त्या सांगाती आला नाही अक्कलकोटी अपमान दुःख त्याचे पोटी रात्रंदिन सलत असे सेवेकरी परतोनी आले समर्थांते वृत्त कथिले आणखी दुसरे पाठविले त्यांची गती तीच झाली मग सांगती समर्थ त्याशी घालोनी पेटीत घेओनी त्वरित कोणीतरी जाओनी तथापि स्वामीसुतपाही अक्कलकोटी आला नाही दिवसेंदिवस देही क्षीण होत चालला शेवटी बोलले समर्थ आता जरी न ये सत्य तरी तोफ भरुणी येथार्थ ठेविली ती उडवू की याचा अर्थ स्पष्ट होता तो समजला स्वामीसुता परी तो न आला अक्कलकोटा जीवित परवा न केला आजार वाढला विशेष श्रावण शुद्ध प्रतिपदेस केला असे कैलासवास सर्व लोक हळहळती हल त्यासमयी मुंबईत तयाचे जे शिष्य होत त्यांची झाले दुःख अमित शोकसागरी बुडाले अक्कल कोटी त्या दिनी समर्थ करीती विचित्र करणी बैसले स्नान करोणी परी गंध न लावित भोजनाते न उठती धरणीवर अंग टाकीती कोणासंगे न बोलती हृदन करीती क्षणोक्षणी इतुक्या माझी सत्वर मुंबई हुनी आली तार श्रुत झाला समाचार स्वामी सुत गत झाला उदासीनता त्या दिवशी आली सर्व नगरासी चैन न पडे काकूबाईंसी पुसती समर्था क्षणोक्षणी मग काकूबाईने सत्वर जवळी केले मुंबापूर तेथे समजला समाचार परत्र पावला आत्मज निजपुत्र मरण वार्ता ऐकोनी करीती आकांता तो दुःखद समय वर्णिता दुःख अंतरी होत असे असो मग काकूबाई अक्कलकोटी लवलाही परतोनी आल्या पाही बोलल्या काय समर्थांते सुत आपुला भक्त असोन अकाली पावला कामरण मग स्मरती जे हे चरण त्यांचे तारण होय कैसे समर्थ बोलले तियेसी उल्लंघिले आमच्या आज्ञेसी संधी सापडली काळासी ओढूनी बळेची मग नेला पुत्र शोके न दुःख करी रात्रंदिन समर्थ तियेचे समाधान परोपरी नर जन्मा येऊनी सत्य भक्ती केली एकनिष्ठ केले जन्माचे सार्थक परमपदा पावले उच्च नीच भगवंती नसे काही निश्चिती ज्याची असेल जैशी भक्ती श्रेष्ठ कनिष्ठ तेनेची धन्य धन्य स्वामी कुमार उतरला भवोढती दुस्तर ख्याती झाली सर्वत्र कीर्ती अमर राहिली स्वामी सुताच्या गादीवर कोण नेमावा अधिकारी ऐसा प्रश्न एके अवसरी पुसती सेवे करी समर्थांते ते, ते कथा रसाळ अत्यंत वर्णिले पुढील अध्यायात श्रोते होऊनी सावध चित्त अवधान द्यावे कथेसी जय जय श्री भक्तपालका जय जयाजी परम मंगला विष्णु शंकराची विमला पसरो सर्वत्र, इती श्री स्वामी चरित्र कथा नाना भाविक परीसोत सप्तदशोध्याय ओम श्री स्वामी श्रीमस्तु शुभं शुभम जय जय श्री स्वामी समर्थ